चिकोडी तालुक्यातील सदलगा येथे गॅस सिलेंडरची गळती होऊन झालेल्या स्फोटात एकाचा मृत्यू झालाय, तर अन्य एका कामगारासह दोन लहान मुलींसह तिघेजण गंभीर जखमी झालेत. सूर्यकांत शेळके, वय वर्ष 55, राहणार नांदेड असं मृताचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सदलगा शहरात बांधकामासाठी नांदेड महाराष्ट्र येथून कामगार आले होते. राहत्या खोलीत गॅस सिलेंडरची पाईप कट झाल्यानं रात्रभर गॅसची गळती झाली. खोलीमध्ये पहाटे विद्युत लाईट लावताना गॅसचा भयानक स्फोट झाला. यात शेळके यांचा मृत्यू झाला. आजूबाजूच्या भिंतीला तडे जाऊन घरचा दरवाजा सुमारे 15 ते 20 फुटापर्यंत दूरवर जाऊन पडला. तसेच घरालगत असलेल्या घरातील दोन मुलींच्या पायावर भिंत पडून त्याही जखमी झाल्या. घटनेनंतर सदलगा शहरातील अग्निशमन दलाचे कर्मचारी व NDRF टीमच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. जखमी झालेल्या सर्वांना चिकोडी उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनास्थळी आमदार गणेश हुक्केरी, DYSP Gopalkrishna Gaudar, चिकोडीचे CPI Ramesh Chougala, उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, तलाठी नीलकंठ खाडे, नगरसेवक बसवराज गुंडकल्ले यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.